नमस्कार, मी प्रशांत धोंड देवगड गावातून आहे आणि आपण इंडिया ग्रो हा ब्रँड घेऊन आलेलो आहे वालावलकर यांच्याकडे. आणि हा तळगाव आहे आणि तळगाव गावात आलो आहे. आणि आपण आजची डेट आहे 13/8/2024. ह्या रोजी आपण तळगाव गावात यांच्या फार्मवरती आहोत. आणि हे जे माड आहेत, या माडांना जवळजवळ 3 ते 4 वर्ष झाली आहेत आणि यांना जो ग्रोथ पाहिजे तो ग्रोथ नाही आहे. आपल्याबरोबर या गावचे उपसरपंच संतोष पेडणेकर साहेब आहेत आणि यांच्याबरोबर आपण आहोत. यांनी ही देखरेखीसाठी ही बाग घेतलेली आहे आणि आपण त्यांच्या थ्रू आपण ह्या बागेमध्ये आपण आलेलो आहोत. तर आपण इथे पूर्ण व्हिडिओ दाखवणार इथे हे सर्व बाग. जरा मॅडम इथे पूर्ण हे करून घ्या, पुढे या, पण दाखवा हे माड सर्व ते. या पद्धतीने सगळी सफाई चालू आहे.
साफसफाई चालू आहे.
आणि आता माड आपल्या ह्या माडानं आपल्याला एक Bhuastra आणि ग्रो मॅजिक आपण देतोय. हा पहिला डोस आहे. यानंतर आपण 2 महिन्यानंतर दुसरा डोस देणार आहोत. तर तत्पूर्वी आपण तुम्हाला सर्व झाडं आपण दाखवून घेतो. इथून ही माडाची झाडं आहेत. त्याच्यानंतर इथे आपल्याला नवीन लागवड चालू होते भुईमुगची, तर चालू आहे. त्यानंतर इथे सगळ्या पोपळी वगैरे आहेत, इथे पोपळी लावली आहेत. इथे कलमांची अवस्था काय बिकट झालेली आहे बघा. ही कलमं दिसत आहे समोरून. इथे याला एक जवळजवळ 25 वर्षे झाडांना 25 वर्षे आले आहेत, पण त्याप्रमाणे उत्पन्न येत नाही. त्या झाडांना पण आपण ट्रीटमेंट देणार आहोत आपल्या Bhuastra आणि ग्रो मॅजिकची. तर आपण इथे ह्या बागेमध्ये आज 13 तारीखला आहोत, 13/8/2024ला. याच्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार एक 2 महिन्यानंतर. त्या पद्धतीने आपण हे अळं करून घेतलं आहे. आपण हे 100 ग्रॅमचा डोस आपण ह्या झाडाला अशा पद्धतीने देणार आहोत. इथे बघा, आपण हे Bhuastra आता आणि ग्रो मॅजिक मिक्सअप केलेलं आहे आणि ह्या पद्धतीने आपण झाडांना टाकतोय. ओके, तर प्रत्येक झाडाला अशा पद्धतीने आपण ट्रीटमेंट देणार आहोत त्याला. ठीक आहे, ओके. त्याला माती ओढून घ्या, आता जराशी वर ओढून घ्या.
म्हणजे खत वाईट.